दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी निवड निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर माजी आमदार ॲडव्होकेट निलय नाईक यांच्या व्यक्तित्वाची क्लिप व्हायरल होत आहे. त्या क्लिपवरती माजी आमदार ॲडव्होकेट निलय नाईक यांनी पत्रकार परिषदेत स्पष्टीकरण केले. मुख्य संपादक समाधान वाढवे, Nayan News चॅनल, पुसद.
इथे जर मी एखादी माझ्या नाईक परिवाराच्या ज्या भावना आहेत, माझ्या नाईक परिवार, मी वसंतराव नाईक साहेबाचा नातू आहे, सुधाकर नाईक साहेबाचा पुतण्या आहे, मधुकर नाईक साहेबाचा मुलगा आहे. आमच्या नाईक घराण्याची जी परंपरा आहे तीच काय, ती सून म्हणून आली, पाया पडली, मी आशीर्वाद देईन. दुसरी कोणी बाई आली, मी तिलाही आशीर्वाद देईन. परंतु राजकारण, मी भारतीय जनता पार्टीचा सच्चा सेवक आहे. आम्ही आदरणीय निखिल चिद्दरवार साहेबांना आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून उभं केलं. माझी आपल्या सर्वांमार्फत असल्या खोडसाळपणा करणाऱ्यांना विनंती आहे की मेहरबानी करून राजकारण एवढ्या खालच्या पातळीवर नेऊ नका. आणि पुसदची जनता सुज्ञ आहे, त्यांना माहीत आहे निलय नाईक काय ताकदीने निवडणूक लढतो ते. आणि म्हणून ह्या गोष्टीला कुठंतरी राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करतात. आज आम्ही तिकीट वाटप करत असताना काही लोक आमच्यामधले ज्यांना तिकीट देऊ शकलो नाही त्यांना घेऊन त्यांनी फॉर्म भरले राष्ट्रवादीने. ह्याच्यापेक्षा नामुष्की काय आहे त्यांच्यावरती? काँग्रेसवाले सांगतात की ह्याला मोठी बातमी करा. अरे काय बातमी करताय तुम्ही? एका जर वडील सारखा माणसाने आपल्या मुलीला आशीर्वाद दिला, ती पाया पडते. मोहिनी नाईक माझ्या पाया पडून आशीर्वाद मागते तर मी सांगू तिला निघून जा म्हणून? देत नाही आशीर्वाद. ही आहे का महाराष्ट्राची संस्कृती? छत्रपती शिवाजी महाराजाच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतो. छत्रपतींनी विरोधकाची सून आली तर तिला साडी चोळी करून ते राज्य काबीज केलं असेल दुसऱ्याचं, परंतु त्या सुनेला सन्मान केलं. ही तर आमच्या नाईक परिवाराची सून आहे, मी तिचा सन्मान निश्चित करेल आणि पुढेही करणार. परंतु माझ्या भाजपच्या भूमिकेवरती शंका करणाऱ्याला सांगतो, मी एका बापाची औलाद आहे मधुकर नाईकची, त्याच्यामुळे मी भाजपचंच काम करणार आणि निखिल चिद्दरवारला निवडून आणून दाखवणार. परंतु तुम्ही हे असे छोटे छोटे असे घाणेरडे डाव खेळता, ह्याचं मला दुःख वाटतं. आणि अशा प्रकारचे रील करणाऱ्यालाही माझी विनंती आहे की सदसद विवेक बुद्धीने आपला निर्णय घ्या. कोणत्या स्तरावर तुम्ही जाताय?
मला वाईट वाटतं त्यांच्याकडे बघून. आणि म्हणून आपल्या मार्फत पुन्हा मी विनंती करतो की भारतीय जनता पार्टीचा आमचा उमेदवार निखिल चिदरवार आहे आणि येत्या काही दिवसात आपल्याला दिसेल की निलय नाईकची भूमिका किती स्पष्ट आहे, सूर्यप्रकाशा एवढं स्वच्छ आहे. मी प्रामाणिकपणाने भाजपचा सच्चा सेवक आहे. कोणाला काय वाटतं याची मला पर्वा नाही. स्वच्छ जनता माझ्याबरोबर आहे, माझे बसलेले सगळे नेते माझ्याबरोबर आहे. माझी भूमिका सर्वांना स्पष्ट आहे. म्हणून मी त्यांना एकदा शेवटची विनंती करतो की अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण करून तुम्ही निवडणूक लढवत असाल तर हे काही योग्य नाही. त्या ज्यांनी छापली असेल त्याला लखलाभ, त्यालाही मी सांगतो की आपल्या मर्यादित त्यांनी देखील राहायला पाहिजे. जय श्रीराम.
भंते लावांकडे.